नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी पोलीस अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई पोलीस भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत आणि निकाल लागलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे निवड यादीत नाव आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी कागदपत्र पडताळणी संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे आजचंच परिपत्रक आहे, दिनांक 24/2/2025 रोजीचं. अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, काय आहे ते सविस्तर पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवे भरतीची जाहिरात व लेटेस्ट अपडेट या व्यतिरिक्त महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCच्या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती, या व्यतिरिक्त मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या विषयाचे मोफत व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता पाहूया महत्त्वाचा व्हिडिओ. तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल पोलीस आयुक्त कार्यालय, कक्ष 9, कनिष्ठ आस्थापना भरती कक्ष, दिनांक 24/2/2025. मित्रांनो, हे आजचंच या ठिकाणी मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयाचं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्र आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही कागदपत्र पडताळणीबाबतची बातमी आहे मित्रांनो. तर काय आहे, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती सन 2022-23. विषय: मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती 22-23. अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी त्यांच्याकडील कागदपत्रांच्या PDF file submit करण्याबाबत. तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड यादीमध्ये नावे आलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व कागदपत्राच्या PDF जे आहेत ते बनवून ऑनलाईन पाठवायच्या आहेत. याची पुढे माहिती मी सविस्तर देणारच आहे की कशा प्रकारची तुम्हाला PDF बनवायची, कोणत्या साईटवरून अपलोड करून ती सेंड करायची, ती सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ मित्रांनो बघा, या ठिकाणी व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा या ठिकाणी काय माहिती सांगितलेली आहे.
की मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती 22-23 करिता पोलीस शिपाई पदाचे 2572, पोलीस शिपाई चालक 917, पोलीस शिपाई वाद्यवृंद 24 व दक्षिण विभाग कारागृह शिपाई 717 उमेदवाराची अंतरिम निवड यादी दिनांक 17/2/2025 रोजी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपणास माहिती आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना बघा, पोलीस शिपाई 2772, पोलीस शिपाई चालक 917, पोलीस शिपाई वाद्यवृंद 24 व दक्षिण विभाग कारागृह 717 विद्यार्थ्यांची अंतरिम निवड यादी जी आहे ती वेबसाईटवर 17/2/2025 रोजी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परंतु पुढे आता या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर पुढचा पॉईंट जो आहे तो असा आहे की अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवाराची सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई येथे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदांची व सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाची कागदपत्र पडताळणी लवकरच घेण्यात येणार असून कागदपत्र पडताळणीच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपले जे काही चार टाईपचे म्हणजे साधारणतः चार टाईपचे जे काही पोलीस शिपाई, त्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि दक्षिण विभाग कारागृह शिपाई असे चार विभागाची जी काही भरती होती आणि त्याच्यामध्ये जी काही निवड यादी लागलेली आहे त्यांची आता कागदपत्र पडताळणी होणार आहे. अंतरिम निवड यादीत झालेले जे काही विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये पोलीस शिपाई जे आहेत त्यांची कागदपत्र पडताळणी जी आहे ते कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई येथे होईल आणि पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाची व सशस्त्र पोलीस म्हणजे शिपाई व चालक यांची सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे होईल कागदपत्र पडताळणी आणि कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाची कागदपत्र पडताळणी ही सर्व लवकरच प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविण्यात येईल. परंतु तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, आता सांगितलेल्या ठिकाणी जे आहे ते तुमची कागदपत्र पडताळणी होईल, ही ठिकाणं होती. उमेदवारांनी त्यांच्या आवेदन अर्जात नमूद केलेली सामाजिक समांतर आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्राच्या नोंदीप्रमाणे सदर प्रमाणपत्राच्या PDF तयार करून results.iroams.com/mumbai/police या संकेतस्थळावर जाऊन सर्व आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या PDF file दिनांक 24/2/2025 ते 28/2/2025 अखेरपर्यंत जमा कराव्या. जे उमेदवार त्यांच्या कागदपत्राच्या PDF file जमा अटॅच करणार नाहीत त्यांची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी.
नितीन पवार, पोलीस उपायुक्त, मुख्यालय 2, पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई यांचे कार्यालय. तर काय करायचं आहे मित्रांनो तुम्हाला, तर उमेदवारांनी त्यांच्या आवेदन अर्जात नमूद केलेली सामाजिक समांतर आरक्षण, म्हणजे तुम्ही SC, ST, OBC तुमची कॅटेगरी असेल आणि या व्यतिरिक्त जे समांतर आरक्षण असते, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर अंशकालीन व इतर आवश्यक प्रमाणपत्राच्या नोंदीप्रमाणे, मग तुमचे त्याच्यामध्ये जे काही तुम्ही इतर प्रमाणपत्र जोडलेली आहे त्या नोंदीप्रमाणे सदर प्रमाणपत्राच्या PDF तयार करून results.iroams.com/mumbai/police या संकेतस्थळाला जाऊन सर्व आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या PDF file जी आहे ती तुम्हाला टाकावयाची आहे. म्हणजे जी काही तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही फॉर्म भरताना जे जे तुम्ही या ठिकाणी शैक्षणिक अर्हता लावलेली आहे, जसं 10वी असेल, 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, MSc IT, अनुभव सर्टिफिकेट असेल तुमचं, किंवा जे पोलीस शिपाई कर्मचाऱ्याचे तुम्ही पाल्य असाल किंवा तुम्ही होमगार्डमध्ये असाल, तर जे जे तुम्ही फॉर्म भरताना माहिती भरलेली आहे त्या सर्व कागदपत्राची PDF तयार करून ही वरील दिलेल्या या वेबसाईटला जी आहे ती तुम्हाला पाठवायची आहे मित्र. आणि हे पाठवण्याची सुरुवात झालेली आहे. आजपासूनच याची सुरुवात होती 24/2/2025, शेवट दिनांक ही 28/2/2025 असेल मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि जे विद्यार्थी हे फाईल अटॅच करणार नाहीत वेबसाईटवर जाऊन, त्या सर्व उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही. या संदर्भात उमेदवारांनी खबरदारी घ्यायची आहे आणि झालेल्या नुकसान भरपाई स्वतः विद्यार्थी काय असेल तो जबाबदार असेल मित्रांनो. मित्रांनो, ज्या ज्या माझ्या पोलीस बांधवांच्या भगिनींच्या या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि ज्या विद्यार्थ्यांना हे परिपत्रक पाहिजे असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून टेलिग्राम चॅनल Join करून हे प्रसिद्धीपत्रक तुम्ही प्राप्त करू शकता. या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना अडीअडचणी असेल तर माझा मोबाईल नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. या मुंबई पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या सर्व तमाम भावी पोलीस अधिकाऱ्यांचं मी Prof.Dinesh Kadam Patil sir हार्दिक अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो मित्रांनो, या सर्व विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई पदाचे 2572, पोलीस शिपाई चालक 917, वाद्यवृंद 24 व दक्षिण विभाग कारागृह शिपाई 717. या सर्व विद्यार्थ्यांनी जे आहे आपल्या संपूर्ण कागदपत्राची PDF ही दिलेल्या वेबसाईटवर अपलोड करणं गरजेचं आहे, तरच तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुनश्च एकदा सांगू इच्छितो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. Thank you.